त्यांनी म्हटलेलं आहेच, पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही. अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ, पुरावा नक्कीच नाही, त्यांची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं आहे. मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आहे आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे.
याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत, खंडणीचा असेल आणि अॅट्रॉसिटीचा असेल, ते देखील केज येथील न्यायालयात चालवावेत.
कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं. त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेल्याचं आमचं मत आहे. पोलिसांना असे अधिकार नाहीत एकत्र क्लब करायचे.
याबरोबरच म्हणजे वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि सुदर्शन घुले सुदर्शन घुले यांचा कुठलाही संबंध नाही असं देखील तुम्ही युक्तिवाद केला.
त्या गुन्ह्यां ही वस्तुस्थिती आहे. सुदर्शन घुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक कराडांचा काही संबंध नाही आहे.
म्हणजे इतर आरोपींच्या बद्दल असणारे गुन्हे
ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली.
सर, अ, सविस्तर सांगा जरा, तुम्ही दोन तास तब्बल अ, सगळा युक्तिवाद केला होता, काय काय झालं होतं नेमकं सर?
नाही नाही सांगतो सांगतो काय होतं, काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य, त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत.
सर, तुम्ही जो युक्तिवाद केला होता त्याला ऑफेन्स केलं होतं त्या अ, यांनीच, त्या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल.
त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोकोका लावला आहे, जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहे, त्या गोष्टी योग्य आहेत. आमचं म्हणणं ते ॲब्सोल्युटली अयोग्य आहेत.
तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिले, त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले, ज्यामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं.
त्याबाबत मी सांगितलं की त्या केस ह्या केसला ॲप्लिकेबल नाही होणार.
मुख्य
का
नाही, ते एक
सूत्रधारा
ॲप्लिकेबल उदाहरण होतं ते.
उदाहरण म्हणून होतं.
मुख्य सूत्रधाराबाबत देखील तुमच्यावर हे केलं जात आहे.
त्यांनी म्हटलेलं आहेच, पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही. अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ, पुरावा नक्कीच नाही.
कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा देखील संदर्भ देण्यात आला आहे.
नाही, ते एकाच ट्रान्झॅक्शन मधल्या केसेस म्हणून उदाहरण होतं फक्त, त्याचा काही रेफरन्स इथं नाही आहे,
तर उदाहरण म्हणून त्यांनी त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल. आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे, पोलिसांचा नाही.
पोलिसांचा नाही.
आज फक्त डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर चर्चा झाली, संपत्ती जप्त करण्याबाबत कुठली चर्चा?
डिस्चार्जवर चर्चा झाली नाही, त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला मेहरबान कोर्टाला, त्यामुळे ते पुढच्या तारखेला.
ते ते पुढच्या तारखेला होणार.